जळगाव जिल्ह्यातील यावल, रावेर, चोपडा तालुक्यातील तडवी भिल आदिवासी बांधवांनी 9 ऑगस्ट आदिवासी क्रांती दिवसचे औचित्य साधून कलाकार कवी महमूद तडवी यांनी तडवी भिलोरी भाषेतील गीत लिहिले असून दिग्दर्शक वसीम तडवी, रेल्वे खानापूर व डायरेक्टर अजित तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचे सहकारी मित्र अस्लम तडवी उटखेडा, युसुफ तडवी चिनावल, मुसब्बीर तडवी मुजलवाडी, पत्रकार फिरोज तडवी कोरपावली, फिरोज तडवी लोहारा, पत्रकार समीर तडवी सतपुडा, आदिवासी न्यूज चॅनल के संपादक मासूम तडवी, कॅमेरामन शाहरुख तडवी रावेर, अनीस तडवी कॅमेरा, अल्ताफ तडवी, फिरोज तडवी चिनावल यांच्या संपूर्ण टीमने एकत्रित येऊन आदिवासी भिल्लारी भाषेतील गीत सादर केले आहे. जळगाव जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी गायले तडवी भिलोरी गीत.
जय आदिवासी. सातपुडा आदिवासी न्यूज चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. महमूद दादानं 9 ऑगस्टसाठी एक गाणं निकालालं तिथे, तर ते 9 ऑगस्ट यावलतान लॉन्च होईल तो, तर त्याचं काय बोल होती आणि काय म्हणणं महमूद दादाच्या, आपण महमूद दादा जरा बात करजे.
आपली आदिवासी वीर पुरुषांचा इतिहास हा नेहमी दाबला गेला आणि ते गाण्याच्या माध्यमातून त्या वीर पुरुषांवर मी एक गाणं लिहिला आणि त्या गाण्याच्या माध्यमातून ही आम्ही आमची टीम त्या गाण्यावर काम केलेली आहे. आणि 9 ऑगस्ट, प्रत्येक 9 ऑगस्ट नंतर आम्ही एक नवा गाणा देवाचा प्रयत्न करतात. पहिलं धोती कुर्ता फेटा, त्याच्यानंतर आदिवासी आला मी आदिवासी आला. आता या टायमाला तर आम्ही हा आदिवासी नाही कोणापुढे झुकला हे गाणं तयार केला. आणि या गाण्यासाठी आमची पुरी टीम आहे लाल मातीचे हा जो जंगल भाग आहे तरी आम्ही शूटिंग करायला. आणि हा आदिवासी कवा बी निसर्गाचे सान्निध्यामध्ये राहिला आणि राहणार. आणि आपली आदिवासी वीर पुरुषांची गाथा या गाण्याच्या माध्यमातून आम्ही मांडवाचा प्रयत्न केला.
दुसरी.
दुसरी.
Video reporter Kailas Koli, KTV news, Jalgaon.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.